महानगरपालिकेच्या महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीनं विविध विभागांमध्ये कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये सोमवारी महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीनं महानगरपालिका कार्यालयामध्ये विविध विभागांमध्ये कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा त्यांनी केलेल्या कार्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरव सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना आरोग्य, आहार याविषयी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे आणि कायदेविषयक तज्ज्ञ यांनी मार्गदर्शन केले. या सत्कार समारंभानिमित्त महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोनमजी श्रीकांत, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, सौरभ जोशी, उपायुक्त तथा महिला बाल कल्याण विभागाच्या प्रमुख नंदा गायकवाड, अपर्णा थेटे, महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, आस्थापना अधिकारी अभय प्रामाणिक, लेखा परीक्षक शिवाजी नाईकवाडे, उपायुक्त मंगेश देवरे, डॉक्टर उज्ज्वला दहिफळे यांच्यासह महानगरपालिकेतील विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.